नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत परिपाठाचं सूत्रसंचालन कसे करावे. स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. नमस्कार सर्व विद्यार्थी व आदरणीय गुरुजनांना सादर प्रणाम. फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. माझे नाव. आज आपल्या समोर ग्रुपचे विद्यार्थी परिपाठ सादर करत आहेत. प्रतिमा पूजन. सर्वप्रथम मी आदरणीय यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. राष्ट्रगीत. सर्व लोकांच्या अंतःकरणाचा स्वामी आणि भारताचा भाग्यविधाता अशा या राष्ट्रगीताची गाऊगाथा. गाऊनी राष्ट्रगीत, गाऊनी राष्ट्रगीत. प्रतिज्ञा. देशाविषयी प्रेम, मोठ्यांविषयी आदर, करून घेऊ बंधुभाव व कर्तव्याची जाण, उजळूनी सर्वांची प्रतिज्ञा, घेऊनी प्रतिज्ञा, घेऊनी प्रतिज्ञा. संविधान. लोकशाही गणराज्याची गाऊ गान, घेऊनी भारताचे संविधान, घेऊनी भारताचे संविधान. प्रार्थना. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरटे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. सुविचार. सांगून सर्वांना थोरांचे विचार, रुजवू विचारातून संस्कार, सांगून संस्कार, सांगून सुविचार, सांगून सुविचार. विशेष. आयुष्यात उगवणारा प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो, म्हणून आजचा दिनविशेष घेऊन येत आहे. बोधकथा. संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. आजची बोधकथा घेऊन येत आहे.
श्लोक. मानवी मनच व्यक्ती, समाज व राष्ट्र यांचा विकास करते, असा विचार करून श्री रामदास स्वामी यांनी मनाचे श्लोक लिहिले. तर आजचे श्लोक घेऊन येत आहे. कोडे. कोडे हे आयुष्यासारखेच आहे, थोडे कठीण, थोडं सोपं, तर थोडं मजेदार. म्हणून आजचे कोडे घेऊन येत आहे. सामान्य ज्ञान. उन्हात चालण्यासाठी सावलीची गरज असते, अंधारात चालण्यासाठी प्रकाश हवा असतो, तसेच ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज असते. समूहगीत. गीत असावे शुभ सकाळ करणारे, गीत असावे पहाटेच्या दवासारखे, गीत असावे पहाडासारखे गगनाला भिडणारे, गीत असावे सर्वांचे मन आनंदित करणारे. म्हणून आजचे समूहगीत घेऊन येत आहे. पसायदान. समाज उद्धारण्या मागितले दान, ज्ञानेश्वरांचे पसायदान. सर्व आदरणीय शिक्षकांचे शब्दसुमनाने स्वागत. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल तारावयास कुणी, वाट कुणाची पाहू नका, यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.